Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
ईश्वरपूरमध्ये शेतीच्या वादातून हाणामारी, दोघे शेतकरी जखमी. येथे शेतजमिनीच्या वादातून दोघा शेतकऱ्यांनी एकमेकांवर खुरपे तसेच खोऱ्याने हल्ला केला. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. हल्ल्यात नामदेव तुकाराम शिंदे, वयवर्ष बासष्ट, राहणार पाटील गल्ली, उरुण ईश्वरपूर, तर दुसऱ्या बाजूकडील सूरज जगन्नाथ कुटे, वयवर्ष तेहतीस, राहणार उरुण ईश्वरपूर हे जखमी झाले. या प्रकरणी त्यांनी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. त्यानुसार दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. नामदेव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास येथील खांबे मळ्यात नामदेव हे काम करीत होते. संशयित सूरज तेथे गेला. त्याने शेताच्या बांधावरून व पाण्याच्या पाटावरून भांडण काढले. नामदेव यांना शिवीगाळ केली. नामदेव यांनी त्याला शिव्या का देतोस असे विचारले असता त्यावेळी सूरज याने हातातील खोऱ्याने नामदेव यांच्या पायावर हल्ला करून त्यांना जखमी केले तसेच दमदाटी केली. सूरज यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सूरज हे शेतात काम करीत होते. यावेळी नामदेव याच्या शेतामध्ये ट्रॅक्टरने सरी सोडायचे काम सुरू होते. त्यावेळी ट्रॅक्टरने पाटाची सरी मोडली. सूरज यांनी नामदेव याला पाण्याच्या पाटाची सरी का मोडली असे विचारले. सूरज हे सरी नीट करीत असताना तू पाटातील सरीची माती का ओढून घेतलीस असे म्हणून नामदेव याने खुरप्याने हल्ला केला. सूरज यांच्या हातावर, डाव्या मांडीवर खुरपे मारून त्यांना जखमी केले.